नमस्कार मंडळी, मी शुभांगी शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. मोदकाच्या सिरीजमधला आज आहे दिवस तिसरा. आज आपण शुगर फ्री ड्रायफ्रूट मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घेतले आहे. तूप गरम झाले की त्यात घालूया 2 टेबलस्पून अक्रोड, काजू व बदामाचे बारीक तुकडे. सोबतच 1 टेबलस्पून मी पिस्त्याचे काप पण घेतले आहेत, हे घालूया. याला मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहे, म्हणजे ड्रायफ्रूट खाताना क्रंची लागतात. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, एकदम पटकन होतात आणि खायला पण खूपच भारी लागतात. बघा, आपले ड्रायफ्रूट छान भाजलेले आहेत. थोडंसं साईडला घेऊ आणि अर्धा चमचा आणखीन तूप घालूया व 1 चमचा खसखस घेतली आहे, ती पण या तुपात आपण छान भाजून घ्यायची आहे. खसखस छान भाजली की यातच 1/4 कप डेसिकेटेड कोकोनट घालायचा आहे. ते पण आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करत जा आणि नक्की कमेंट करत जा, म्हणजे मला नंतर व्हिडिओ करायला प्रोत्साहन मिळते. बघा, आपले हे मिश्रण छान भाजले आहे. आता हे आपण साईडला थंड करून घेणार आहोत. त्याच पॅनमध्ये मी 1 कप ओली खजूर घेतला आहे, त्यातील बिया काढून मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. हे पण आपण छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे हे खजूर थोडेसे मेल्ट होतील. आता मगाशी भाजून घेतलेले ड्रायफ्रूट घालूया आणि याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून थोडेसे थंड करून घ्यायचे आहे. मिश्रण छान थंड झाले आहे बघा. आता एक मोदकाचा साचा घेतला आहे, याला थोडंसं तूप लावूया. तूप फक्त पहिल्यांदाच लावायचे आहे, नंतर नाही लावले तरी चालेल. मिश्रणातील थोडासा पोर्शन घेऊन मोदकाच्या साच्यात दाबून दाबून भरायचा आहे. मोदक साच्यातून बाहेर काढूया. बघा किती सुंदर आपला शुगर फ्री ड्रायफ्रूट modak ready झाला आहे. अशाच प्रकारे सर्व मिश्रणाचे आपण मोदक तयार करून घेऊया आणि लाडक्या बाप्पासाठी ड्रायफ्रूट मोदक तयार झाले आहेत. नक्की ट्राय करून बघा. मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.